रामकृष्ण हरी माऊली, मी शंकर निवृत्ती भेंडेकर. आज आपला विषय आहे रामकृष्ण हरी भजनामध्ये वाजली जाणारी तिहाई म्हणजे उतरणे, ती कोणती. आतापर्यंत आपण माऊली 6 भाग बघितलेले आहेत. ह्या 6 भागामध्ये आपण 6 बोल शिकलेले आहेत. आजचा हा 7वा भाग आहे. तर या भागामध्ये रामकृष्ण हरी भजनाची जी शेवटची उतरणी असते, रामकृष्ण हरी भजन जलद गतीला गेल्याच्या नंतर महाराज ह असं करतात, त्यावेळेसची उतरणी, तर ती उतरणी अत्यंत सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर तरी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो करा, जेणेकरून आपली कम्युनिटी टिकून राहील आणि एकमेकाच्या संपर्कामध्ये आपण राहू. तर माऊली, उतरणी एकदम सोपी आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझे पूर्वीचे व्हिडिओ बघून घ्या. हे शेवटचा भाग आहे रामकृष्ण हरी भजनातला. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीनं, सिंपल पद्धतीने तुम्हाला कोणी शिकवणार नाही, कारण त्याला पण एक अनुभवाची गरज असते. तर ते अनुभव गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने कदाचित मिळतोय, कारण तुमचा प्रतिसाद तेवढा मला भेटतोय, कारण महाराष्ट्रातून फोन कॉल, कमेंट्स, मॅसेज चालूच आहेत. तर माऊली, धिन धाग धिन धाग धागिन धागिन धिन धाग धिन धाग धागिन धागिन. आता हे <clears throat> अशी वाजवायची. धीन म्हणजे तर्जनी, जी आपल्या उजव्या हाताची जी तर्जनी आहे, हिनी धूमपानावरती आपलं जे आपण 3 वाजवतो असं 3 मोकळं करायचं आणि इकडचं ग, या दोन्हीचा मिळून झाला धिन धिन. आणि धा, थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता इथं धिन धा ग धा ग आहे, धिन धा ग धा ग, आणि इथं आहे धागिन धागिन. जे रामकृष्ण हरी भजनाचा जो पहिला बोल आहे, जे आपण धागिन धागिन तागिन धागिन बोल शिकलाय ना माऊली, तर त्याच्यातला हा धागिन आहे. धाग धिन धाग धागिन धागिन, एक आवर्तन झालं. दुसरं धिन धाग धिन धाग धागिन धागिन, 2 झाले. एवढी सोपी उतरणी आहे. आता धिन इकडचं 3 आणि इकडचं ग दोन्हीचा मिळून झाला धिन. धा म्हणजे थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता इथं धागिन धागिन वाजवायचे, धा गी न, न म्हणजे 3 बोटाने वाजवायचं, ह्या शाईवरती चोपून वाजवायचं. धागिन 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 दोन्ही वेळेस आहे. आता ही पूर्ण उतरणी वाजती कशी बघा. धिन धाग धिन धाग धागिन धागिन धिन धाग धिन धाग धागिन धिन ता. ही उतरणी 2 वेळेस वाजवायची, म्हणजे आपल्या 8 मात्रा पूर्ण झाल्या. आणि लास्टला ज्यावेळेस भजन संपतं उतरणी घेतल्याच्या नंतर तिथं डबल ता वाजवायचं, ता.
आशा करतो माऊली तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या गरजूवंत मित्रांना हा व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून त्याला पण शिकण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल आणि जर कोणाला अडचण आली असेल तर ते पण माणूस पखवाज शिकेल. तर बऱ्याच लोकांना असतं की पूर्वी काही लहानपणी म्हणा काही कारणास्तव त्यांनी पखवाज शिकलेला असतो, नंतर सोडून दिलेली असते, नंतर कामाच्या व्यापामुळं, घराच्या व्यापामुळं, नोकरीच्या व्यापामुळं शिकू शकत नाहीत. माऊली अर्धा तासच वेळ द्या, माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा. तुम्हाला घरी बसल्या बसल्या जर तुम्ही नाही पखवाज शिकला तर मला फोन लावून सांगायचं की माऊली तुम्ही शिकवलेले व्हिडिओ ऐकतो आम्ही ना, आम्हाला पखवाज वाजवायना झाला आहे, तुम्ही यूट्यूब चॅनल बंद करून टाका. मी चॅनल बी बंद करून टाकू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही, कारण एवढी गॅरंटी आहे मला. कारण ज्या लोकांचा मला भागातून रिस्पॉन्स येतो आहे त्या लोकांचं बघून ऐकून त्यांचे मी अडचणी जाणून घेऊन सांगून एवढा कॉन्फिडन्स वाढला आहे माऊली की तुम्हाला पखवाज मी शिकवल्याशी राहणारच नाही. तुम्ही घरी राहा, महाराष्ट्रात कुठेही राहा किंवा महाराष्ट्राच्या बाहेर राहा किंवा भारताच्या बाहेर राहा, व्हिडिओ बघा आणि पखवाज शिका. चॅलेंज आहे आपले. चला, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. भेटू लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.